तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा साप कोणता असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ॲनाकोंडा. मित्रांनो, जगातील सर्वात मोठा साप ॲनाकोंडा हा साप असतो, जो की ॲमेझॉनच्या जंगलामध्ये सर्वात जास्त आढळतो. दुसरा प्रश्न आहे, ताजमहल कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आग्रा. मित्रांनो, ताजमहल जो आहे आग्रा या ठिकाणी आहे. तिसरा प्रश्न आहे, क्षेत्रफळाने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 गोवा. मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य हे गोवा हे राज्य आहे. चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 पंडित जवाहरलाल नेहरू. मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कळसुबाई. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई हे शिखर आहे. सहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 यमुना. मित्रांनो, भारतातील सर्वात प्रदूषित नदी ही यमुना नदी आहे. सातवा प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या पत्नीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कस्तुरबा गांधी. मित्रांनो, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी असे होते. आठवा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त सोने कुठे सापडते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कर्नाटक. मित्रांनो, कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त सोने सापडते. या राज्यामध्ये सर्वात जास्त सोन्याच्या खाणी देखील आहेत. नववा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 महाराणी सईबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव महाराणी सईबाई होते. दहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुरक्षित राज्य कोणते आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आंध्र प्रदेश. मित्रांनो, भारतातील सर्वात सुरक्षित राज्य हे आंध्र प्रदेश राज्य आहे. 11वा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे खरे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 सिद्धार्थ. मित्रांनो, गौतम बुद्धांचे खरे नाव हे सिद्धार्थ असे होते. 12वा प्रश्न आहे, क्रिकेट खेळामध्ये किती खेळाडू असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 11. मित्रांनो, क्रिकेटमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या जी आहे ती 11 एवढी असते. 13वा प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 वडनगर. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव वडनगर आहे, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे. 14वा प्रश्न आहे, कोणता देश शिक्षण क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कॅनडा. मित्रांनो, शिक्षण क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर जो आहे कॅनडा हा देश आहे. 15वा प्रश्न आहे, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 भारत. मित्रांनो, तुमच्या आमच्या सर्वांचा लाडका देश भारत. मित्रांनो, आपल्या भारतामध्येच साखरेचा शोध लागला होता. 16वा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कुठे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मांडीमध्ये. मित्रांनो, आपल्या मांडीमध्ये आपल्या शरीरातील सर्वात मोठे हाड असते. 17वा प्रश्न आहे, कोणत्या नदीला महाकाली नदी म्हणून ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शारदा. मित्रांनो, शारदा नदीला महाकाली नदी म्हणून ओळखतात. 18वा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 रामजी. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. 19वा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त शेतकरी आहेत?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त शेतकरी आहेत. 20वा प्रश्न आहे, राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जयपूर. मित्रांनो, राजस्थान राज्याची राजधानी ही जयपूर आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 21वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात विकसित शहर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बँगलोर. मित्रांनो, भारतातील सर्वात विकसित शहर बँगलोर या शहरास म्हटले जाते. 22वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. 23वा प्रश्न आहे, मनुष्याच्या शरीरात किती हाडे असतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 206. मित्रांनो, एका सदृढ मनुष्याच्या शरीरामध्ये 206 हाडे असतात. परंतु मित्रांनो, एका नवजात शिशूच्या, एका छोट्या बाळाच्या शरीरामध्ये जे आहेत 300 हाडे असतात. मग मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न उभा राहत असेल की लहान मुलाच्या शरीरामध्ये जास्त हाडे कशामुळे? तर मित्रांनो, जेव्हा जशी आपली वाढ होत राहते तसतसे ते हाडे एकमेकांना जोडल्या जातात आणि आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपले वय प्रौढ अवस्थेमध्ये असते तेव्हा आपल्या शरीरामध्ये 206 हाडे असतात. 24वा प्रश्न आहे, जगातील सर्वात हलका वायू कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 हेलियम. मित्रांनो, हेलियम वायूला जो आहे जगातील सर्वात हलका वायू म्हटले जाते. 25वा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील लोक सर्वात जास्त काय खातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 खिचडी. मित्रांनो, भारतातील लोक जे आहेत सर्वात जास्त खिचडी खातात आणि मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय अन्न जे आहे ते देखील खिचडी आहे. परंतु मित्रांनो, वरीलपैकी तुम्हाला काय आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.